तात्या नमस्कार. ही अशी परिस्थिती महापुरामुळं आमच्या ऊसाची झालेली आहे. ऊस म्हणून काही शिल्लक राहिला नाही रानात. पूर्ण ऊस निघून गेलेला आहे दीड एकर. उगं थोडा कुठंतरी कडने एका बाजूला दिसत आहे. ही खालील ऊस होता अर्धा एकर, ह्याच्यात तर काहीच राहिलं नाही. अजून सध्या त्या ऊसामध्ये पाणी आहे. ही विहीर आहे नदीच्या बाजूला. ही नदी ह्या झाडीच्या पलीकडून होती. ती नदी पूर्ण आपल्या रानातून वाहत आहे आणि भयावह परिस्थिती असल्यामुळे ही पलीकडल्या लोकांचं पण ऊस असे वाहून गेलेले आहेत. अशी सध्या ह्या रानाची परिस्थिती गंभीर झालेली आहे. अजून सध्या पावसाचं वातावरण आहे. खालील ऊसा ऊस पण काही राहिलेला नाही. खालील लोकांची ती सोयाबीन होते, सोयाबीन पण पूर्ण गेले आहे. किमान रान आणि पीक असे मिळून किमान नऊ दहा लाखाचे नुकसान आहे. असे काही ऊसाचे बेटाडे पूर्णपणे निघूनच गेलेले आहेत. रा ऊस म्हणून रानात शिल्लक राहिलेला नाही. धन्यवाद.